गणपती बाप्पा आले म्हटलं की प्रसादासाठी मोदक तर आपण सगळेच बनवतो, पण कोल्हापूर साईडला गणपती बाप्पांच्या आगमना दिवशी म्हणजेच गणपती बाप्पा येतात त्या दिवशी प्रसादासाठी बनवला जाणारा एक वेगळा आणि स्पेशल असा पदार्थ आज आपण बनवणार आहोत. नमस्कार, मनीषा's किचन ऑफिशियलमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. तुम्हाला जर हा पदार्थ म्हणजेच हा प्रसाद आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रसाद बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर मी इथे एका कुकरमध्ये चार वाट्या पाणी गरम करायला ठेवले. पाण्याचं अगदीच असं काही प्रमाण नाही, थोडंसं कमी जास्त झालं तरी चालेल. आपलं पाणी गरम होत आहे तोपर्यंत इथे मी एक वाटी खपली गहू घेतलेत. हे आपल्याला स्वच्छ पाकडून निवडून घ्यायचे आहेत. तर हे बघा, अशा प्रकारचे गहू तुम्हाला बाजारामध्ये भेटून जातील किंवा कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये भेटून जातील. हे खपली गहू आहेत. हे अशा प्रकारे खिरीसाठी तयारच करून ठेवलेले असतात. तुम्ही घरी खपली गहू आणून पण अशा प्रकारे तयार करू शकता. आता हे गहू आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. मी इथे तीन वेळा गहू स्वच्छ धुवून घेतलेत. मी गहू धुवून घेत होते तोपर्यंत आपलं पाणी पण छान गरम झाले. आपल्याला एकदम कडकडीत पाणी गरम करून घ्यायचं आहे किंवा उकळवून घेतलं तरी चालेल. आता हे धुवून ठेवलेले गहू या पाण्यामध्ये घालायचे. कुकरमध्ये गहू घातले की त्यानंतर याच्यामध्ये चमचा फिरवायचा आणि हे झाकण ठेवून चार ते पाच तासासाठी भिजायला ठेवायचं किंवा तुम्ही रात्रभर भिजत ठेवलं तरीही चालेल. आता यानंतर झाकण काढायचं. तर तुम्ही बघू शकता, हे मी रात्री भिजत घातलेले सकाळी एकदम शिजल्यासारखे छान असे गहू भिजलेले आहेत. पण गहू एकदम स्वच्छ धुवून ठेवले होते, त्यामुळे मी इथं हेच पाणी वापरणार आहे. यानंतर कुकरचं झाकण लावायचं आणि याला छान पाच सहा शिट्ट्या करून घ्यायच्या. मी इथे याला पाच शिट्ट्या करून घेतलेत. तुम्ही बघू शकता पाच शिट्ट्यानंतर एकदम छान असे आपले गहू शिजलेत. तर यानंतर अशा प्रकारे रवीने थोडंसं एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये मी सव्वा वाटी बारीक चिरलेला गूळ घातलाय. आता परत हा अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचा. तुम्हाला जर खूप जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही सव्वाच्या ऐवजी दीड वाटी गूळ पण वापरू शकता आणि अगदीच कमी गोड खात असाल तर एक वाटी गूळ घातला तरीही चालेल. आता त्यानंतर इथे मी उकळलेलं एक वाटी पाणी घातले. मी इथे पाणी ओतत असताना रवीवरतीच ओतले, म्हणजे रवीला चिकटलेले गहू वाया जाणार नाहीत. त्यानंतर हे अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे सात ते आठ मिनटं छान बारीक गॅसवरती एकदम रटरट असं शिजवून घ्यायचं. तोपर्यंत आपण तुपाचा तडका बनवून घेऊया. आता या गव्हाच्या खिरीला स्वतःचीच खूप छान चव असते, त्यामुळे याच्यामध्ये जास्त ड्रायफ्रूट वगैरे घालायची काही गरज नाही. तरी पण मी इथे थोडंसं सजावटीसाठी म्हणून थोडेसे ड्रायफ्रूटचे तुकडे वापरत आहे. तर इथे मी एका कढईमध्ये दोन मोठे चमचे तूप घातले. त्याच्यामध्ये वाळलेल्या खोबऱ्याचे थोडेसे काप घालायचे आणि थोडेसे काजू बदामाचे काप घालायचे आणि हे चांगलं छान लालसर रंगावरती परतून घ्यायचं. तर हे बघा, आपले खोबऱ्याचे काप आणि काजू बदामाचे काप छान परतून झालेत. आता आपण हा तडका खिरीवरती ओतूया.
तर हा एकदम गरम गरम कडक तडका खिरीवरती ओतायचा, म्हणजे खिरीला एक छान अशी चव येते. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर मी याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर घालत आहे. तर इथे पाव चमचा वेलची पावडर घालायची. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जायफळ पावडर किंवा बडीशेप पावडर पण घालू शकता, पण याला जास्त काही घालायची गरज नाही, त्यामुळे मी फक्त इथे वेलची पावडर घालत आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपली खाण्यासाठी खीर तयार आहे. आता तुम्ही जर ही खीर लगेच खाऊन संपवणार असाल तर यावेळेला याच्यामध्ये तुम्ही दूध पण घालू शकता. तर खीर गरम आहे त्यामुळे दूध घालताना आपण गरम करूनच घालायचं आणि मिक्स करून झालं की गॅस बंद करून घ्या. आणि तुम्ही जर ही खीर लगेच खाणार नसाल तर खायच्या वेळेला याच्यामध्ये दूध घालून घेऊ शकता. असं पण ही खीर थंड झाल्यानंतर खायला छान लागते. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर ही दूध न घालता अशीही तुम्ही खाऊ शकता. तर हे बघा, एकदम मस्त अशी आपली खीर तयार झाली. तर तुम्हाला ही प्रसादाच्या खिरीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.